अगं काय झालं पिंके? नाही नाही, गप्प बस तू. आधी ना रडायचं बंद कर आणि मला नीट सांग बरं काय झालं. काय तुझी सासू बोलली का तुला? अगं जाऊ दे ना मग, तिचं काय लय मनाव घेती, ती म्हातारी आहेच तसली. अगं हा पिंके, माहिती मला, नाही सकाळी तुला लवकर जाग येत. एखाद्या दिवशी झाला उशीर, गेला तुझा नवरा बिना डब्याचा कामाव. मग काय झालं? कोणतं लय मोठं आभाळ कोसळलं आणि तुला जाग नाही आली? आणि तुझी सासू ती डम्मी बी पसरूनच राहिली का? तिला म्हणाव एवढीच जर लेकाची काळजी होती तर उठायचं लवकर, करायचा डबा त्याच्यासाठी. का फक्त तुझ्या जीवावरच तिने तिच्या पोरं काढले? हा मग आता जर आहे ना तुझ्या जीवावर सगळं असेल ना, दिलं ना तिने तिच्या लेकाचं लग्न करून, तर तिला म्हणा आमचं जसं चाललंय तसं चालू दे, उगीच नको आमच्यामध्ये ढवळाढवळ करू. नाही नाही पिंके, हे मला काही पटलेलं नाही बर का. तुमच्या घराला नुसता रंग द्यायचा असू दे, नाही तर तुझ्या सासूचं थोबाड रंगवायचा असू दे, पण तुमच्या घरातल्या गोष्टी ना, तुझी सासू कस काय तिच्या लेकीला विचारून राहिली चाबऱ्यासारखं? तुमच्या घरातल्या गोष्टी म्हटल्यावर तुलाच विचारून करायला पाहिजे ना सगळं. दिलं ना तिचं लग्न करून, ती पाहिन ना तिच्या सासरचं. तुमच्या घरातल्या गोष्टीत बोलण्याचा तिला काय हक्क आहे? काय तुझा नवरा बी तुला असंच बोलला का? त्याला म्हणाव ठीक आहे मग, तू बी ना जर तुझ्या आईच्याच तोंडची भाषा करीत असेल ना, तर मी बी माझ्या पप्पाच्या कानावर हे सगळं घालीते. पुढचं काय करायचं ना तेच बघून घेतील म्हणाव. अगं नाही नाही पिंके, ये ना लईच झालंय तुझ्या सासूचं. तू बी ना काही कमीपणा घेऊ नको. ती काय बोलायला लागली ना, चांगलं थोबाड रंगून ठेव तिचं. तिने एक ठेवली तर तू दोन ठेवून दे. पुढं काय होईन ना तुझा बाप बघून घेईन सगळं.